आजची ही सकाळ आपल्या राहत्या तालुक्याच्या सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टाचं सर्वांच्या प्रार्थनेच आणि सर्वांनी ठेवलेल्या विश्वासाचा विजय आज झालेला आहे या निमित्ताने मी मुद्दा म्हणून सांगतो अनेक तर्कवितर्क लावले जात होते अनेक चर्चाही झाल्या अननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की सदर पूल चालू करण्यासंदर्भात तत, तत्कालीन महसूल मंत्री व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतलेल्या पुढाकाराच्या माध्यमातून कमिटी स्थापन झाली आणि कमिटीनी दिलेल्या सूचनेनुसार ठराव झाला आणि त्या ठरावाला आम्ही मान्यता देत आहोत असं स्पष्टपणे उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे त्यामुळे जी लीड मला वाटत होती की पंच्याहत्तर पर्यंत राहील की आता आज एक लाख झालेली आहे आरोप प्रत्यारोप करत होते विजय हा सत्तेचा असतो विजय हा निष्ठेचा असतो आणि माझी आता फक्त एकच विनंती आहे की आज आपल्याला काल झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना अवघे आता चार दिवस आहेत मतदानासाठी यामध्ये कुठल्याही प्रकारे मनामध्ये संभ्रम कोणाचे आणू नका आपण अगोदरच शिर्डी पंचायतीच्या वतीने शिर्डी शहरामध्ये राहता आणि पंचकृषीमधून आलेल्या फुल विक्रेत्यांसाठी जागा निश्चित केली तिथं पत्र्याचं शेड पेविंग ब्लॉक आणि तुमच्या हक्काची मालकीची जागा त्या ठिकाणी आपण देत आहोत आता ज्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ठराव क्रमांक दोनशे सत्याहत्तर ज्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे काल जी मान्यता मिळाली ती ठराव क्रमांक दोनशे सत्याहत्तरला मिळाली आणि त्या ठरावामध्ये हो समाधीवर फुल चालू करण्यासंदर्भातचा ठराव होता ज्याला आज मान्यता मिळून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला एक बैठक शेतकरी राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती शिर्डी संस्थांच्या कामगार पदपिढी आणि संस्थांचं व्यवस्थापन अशा सगळ्यांची एकत्रित बैठक घेणं आवश्यक आहे या बैठकीमधून झालेल्या निर्णयानुसार मग आपण पुढे ठरू की जर फुल विकत घ्यायचे असतील कृषी उत्पन्न बाजार समितीने तर त्यांनी कोणती प्रक्रिया अवलंबायची ती विकत घेऊन कामगार पद पिढीला जर द्यायचं ठरलं तर ते कशा प्रकारे ते देतील आणि कामगार पदपिढीने भक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी जे आपले फुल विक्रेते आहेत या शिर्डीमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आज फुल विकून पोहोचतो त्यांना देखील कसं उत्पन्न निर्माण होईल असे पाच घटकांची एकत्रितपणे बैठक घेतल्यानंतर तो सगळा प्रश्न व्यवस्थितपणे मार्गी लागला जाईल घाई गडबड आपल्याला करायची नाहीये कुठल्याही प्रकारे आता आपण या सगळ्या विषयामध्ये आता निकाल लागला आहे त्यामुळे आता चालू आहे चालू झालं म्हणजे आता काही लोक म्हणजे फुलं दिसा ना काही लोक आणि मी त्या लोकांना समजून सांगायचा प्रयत्न करणार नाही ते भाषणामध्ये पहिलं म्हटलं सोयाबीनला भाव नाही आपण हमी केंद्र सुरू झालं नाही ते म्हणले यांनी फुलाहार बंद केले फुलाहार सुरू झाले तर ते जे जे बोलतायत ते बाबा आपाप सोडत चालले ते साईबाबांचा आशीर्वाद नामदार राधाकृष्ण विजेबाई साहेबांच्या पाठी त्यामुळे आता काय फार निवडणुकीमध्ये राहिलं नाही मला दुःख व्हायचं कशासाठी की जे आपले कार्यकर्ते होते या फुल मार्केटमध्ये त्यांना बोलायला जागा नव्हती त्यांना लोकांचं ताणे ऐकायला लागायचे लोक त्यांना बोलायचे आपला कार्यकर्ता का गप होता पण आता अशोक राव आणि गिरमे सगळे आता आपल्या लोकांनी गप राहायचं नाही हा विजय आपला आहे आता लोकांना या ठिकाणी सांगायचंय विजय चालू झाले एकोणास नंबर पॉईंट ऑर्डर काढायला एकोणवीस नंबर पॉईंट वाचा म्हणजे विषय संपला आपल्याला बोलायला मुद्दा देतो आता त्या प्रक्रियेनुसार माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता याला मीटिंग लावा लागेल आता संहिता असल्यामुळे ही लगेच मीटिंग चार दिवसामध्ये घेणे शक्य नाही आज जर चुकीची घाई गडबडीत आपण मिटिंग घेतली किंबहुना चुकीचा निर्णय झाला तर सगळ्यांना नुकसान होता कामाने म्हणून निवांते आपण कुठे जातोय आमदार कोण आहे माहिती कोण राहणार ते माहिती सरकार आपलं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मंत्री परत आपणच आहोत त्यामुळे जात नाही फुल उत्पादक इथंच आहेत फुल विक्रेते इथंच आहेत बाबांची भूमी इथंच आहे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा इथंच आहेत त्यामुळे काही बदल होणार नाही आपण सगळेजण त्या ठिकाणी आनंद उत्साहामध्ये आज जो विश्वास तुम्ही ठेवला प्रदीर्घ संघर्ष करावा लागला वर्षभर न्यायालयीन लढा उभा केला कृषी उत्पन्न बाजार समितीनी दोन शेतकऱ्यांमार्फत आपली केस लढवली त्या ठिकाणी वकील दिले आज जे भाषण करतायत की आमच्यामुळे सुरू झालं मला तुम्ही सांगा त्यांना विचारा की तुम्ही कोणता वकील दिला होता सांगा कोणी याचिका केली होती कोणी खर्च केला न्यायालय लढाईसाठी हे सगळी पंपगिरी आहे त्यामुळे आता प्रत्येकाने जनजागृती करा सगळ्यांना सांगा की वीस तारखेला जेव्हा आपण जाऊ आणि आतमध्ये मतदान केंद्रामध्ये एक नंबरचं बटन हे आपल्या साहेबांचं आहे खालचे चेहरे पाहू नका हे सगळे बाद झालेले आहेत ना काही नाही तुम्हाला देण्यासाठी हे तुम्हाला काही देऊ शकत नाही आपल्या मुलांच्या भविष्यासाठी राहता तालुका फुल उत्पादकांच्या भविष्यासाठी आणि एवढंच नाही पण आपण या राहत्या तालुक्याच्या फुल उत्पादकांसाठी अवघ्या पुढच्या एक वर्षामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सगळ्यांना कुठलंही फार नॉमिनल म्हणजे कुठलं म्हणजे माझ्या प्रयत्न काहीच होऊ नये पण नॉमिनल भाड्याने देखील तुमच्या स्वतःच्या माल साठवण्यासाठी कोल्ड स्टोरेज आपण तुम्हाला देऊ हे पण तुम्हाला सांगतो आता हे कोण देऊ शकतं त्यामुळे आपले जे लोक बिचारे गप होते या फुल मार्केटमध्ये जरा म्हणतो ना तोंड दाबून दाखवून आता आवाज बाहेर काढा आता आता तुम्हाला आपण उत्तर दिलंय ही ऑर्डरची कॉपी त्याच्यामध्ये साहेबांचा उल्लेख आहे कोणाचा पॉईंट मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो तुमच्या ग्रुपवर टाका माननीय उच्च न्यायालयांनी देखील साहेबांनी पुढाकार घेऊन हे फुलाची सुरुवात केलेली आहे हे ऑर्डरमध्ये नमूद केलं त्यामुळे तर साहेबांच नाव ऑर्डरमध्ये असलं बाकी यांचे नाव कुठे दिसत नाही हे डिझाईन तयार केली काय फोटो ऑर्डर टाकू नसतात मी तुम्हाला क्वार्ट ऑर्डर टाकतो संपला विषय क्वर्टाची ऑर्डर तर चुकीची नाही आहे ऑर्डर मध्ये कोणाचं नाव आहे हे पाहून घ्या हे आमचा आहे आपण हे बोग धंदा करत नाही आपल्या करायची गरज नाही हे डुप्लिकेट पण आपल्या रक्तात नाही जे बोललं ना ते करून दाखवलं आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं मी म्हणतो हे बाबांनी केलं आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं बाबांनी जेव्हा पाहिलं की अरे बाबा हे काय चालू आहे खाली आणि जे जे लोक साहेबांना अडचणी जाणतात बाबांना हे माहितीये की बाकीच्या लोकांच्या हातात शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटुळं करून टाकतील म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून